सध्याच्या प्रदूषणयुक्त वातावरणात आणि वाढत्या तापमानाच्या पार्श्वभूमीवर निसर्ग संवर्धन ही काळाची गरज आहे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवड ही अत्यावश्यक बाब मानली जात आहे हे महत्त्व लक्षात घेऊन कोपरगाव शहरातील क्रीडाई संस्थेच्या वतीने शहरातील साई सिटी आणि परिसरात वृक्षरोपणाचा उपक्रम राबविण्यात आला या उपक्रमात विशेष आकर्षण ठरलं ते शाळेतील चिमुकल्यांचा सहभाग लहानग्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले आणि त्यांना झाडांचे आपल्या जीवनातील महत्त्व समजावून सांगण्यात आले झाडे लावा झाडे जगवा हा संदेश रुजवण्याचा हा एक सामाजिक प्रयत्न होता या व्यावसायिकांच्या संस्थेकडून वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येतात त्याचाच एक भाग म्हणून आज मंगळवारी सर्वांनी एकत्रित येत वृक्षारोपण करत सामाजिक जबाबदारी पार पाडली या प्रसंगी कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुहास जगताप नगर रचना विभागाचे किरण जोशी तसेच क्रेडाईचे अध्यक्ष राजेश ठोळे आणि सदस्य तसेच टुलीप शाळेतील विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले आणि त्या झाडाच्या संरक्षणासाठी संरक्षण जाळी बसवण्यात आली क्रेडाई संस्थेच्या वतीने दरवर्षी मोठ्या स्वरूपात वृक्षारोपण मोहीम राबविण्यात येते आणि त्यापैकी नव्वद टक्के झाडे जगली असल्याची माहिती क्रेडाईचे अध्यक्ष राजेश ठोळे यांनी दिली आहे प्रसंगी अध्यक्ष राजेश ठोळे सचिव राहुल भारती खजिनदार हिरेन पापडेजा माजी अध्यक्ष प्रसाद नाईक दिनार कुदळे मनीष फुलफगर चंद्रमोहन पापडेजा याकूब शेख चंद्रकांत कवले दीपक जाधव मनोज अग्रवाल नरेश गनोरकर विजय कोहिले विक्रांत सोनवणे योगेश मोरे अमोल आसने जय बोरा ओंकार भट्टळ यश विस्पुते प्रणित कातकडे सिद्धेश कपिले स्वप्नील जाधव नगर रचना विभागाच्या अश्विनी पिंगळ रश्मी प्रधान आदींसह क्रीडाईचे सदस्य टुलीप शाळेतील विद्यार्थी मुख्याध्यापक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आदी उपस्थित होते सालावाप्रमाणे यावर्षी आम्ही क्रडाईतर्फे आज वृक्षारोपणचा कार्यक्रम इथं घेत आहोत आणि मागच्या वर्षी सी ओ साहेबच्या हस्ते आम्ही वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतला होता प्रत्येक वर्षी आम्ही शंभर झाडं लावायचा एक आमचा मानस असतो तो आम्ही पूर्ण करतो यावर्षी वर्षी आम्ही शंभर झाडं लावलेत आणि शंभर झाडं म्हणजे एक साई सिटी टू समतानगर रोड साई सिटी टू आपलं आपला हे शे शिंदे शिंगीनगर रोड आय टी आय कॉलेजचा रोड असे तीन ठिकाणी पस्तीस पस्तीस झाडं लगभग असं एक शंभर झाडांचा लावायचा आज आम्ही एक संकल्प केलेला आहे त्या व्यतिरिक्त मला सांगायला गर्व वाटतं की मागच्या दोन वर्षात जे काही आम्ही झाडं लावलेत नव्वद टक्के आम्ही रिटेन्शन त्याचं केलं आहे सगळे नव्वद टक्के झाडं आम्ही जगवलेत आणि याची आम्हाला खूप अभिमान आहे आम्ही त्याच्यासाठी मोठे जवळजवळ साडेचार पाच फुटाचे झाडं आणलेत त्याला ट्रीगार्ड लावतो जेणेकरून आज थोडासा खर्च होतो परंतु ते शंभर टक्के झाडं येतील याची ये आम्ही दक्षता घेतो याच्यात आम्हाला सगळ्या खेडाई मेंबर्सचा खूप खूप खुँँ, साथ मिळते तन मनधनाने सगळेजण साथ देतात आणि पुढं बी याचा पूर्ण देखाव जे आहे कोणी जाऊन कधी पाणी जर कमी पडलं तर कोणी पाणीचा टँकर पाठवतो कोणी त्याला खतं द्यायचं तर खतं देतात खत असं देता, विविध दे प्रकारे कार्यक्रम करून हे सगळे झाडं जगवाय जगवण्याचं काम करत आहे आज क्लायमेट चेंजमुळं भरपूर काही आपल्या या पृथ्वी तळावर घडत आहे आपण पाहिलं की यावर्षी वर्षी मे महिन्यातच पाऊस चालू झाला असं विविध वेगवेगळे म्हणजे वेगवेगळे हे प्रॉब्लेम्स आपल्याला फेस करावं लागत आहेत अल्नोचा प्रॉब्लेम आहे तर हे सगळं आपण जर का झाडं लावले आणि झाडं जर का जगवले तर आपल्याला निश्चितच पुढच्या जनरेशनला असा प्रॉब्लेम येणार नाही आणि आज आम्ही अजून एक वेगळा कार्यक्रम असा घेतला की आज ट्युलिप्स शाळेचे लहान अप्पर के जीचे पस्तीस मुलं इथं आलेत आज ह्या वयातच त्यांच्यात झाडाची एक महत्त्व झाडाचं महत्त्व त्यांना कळेल त्यांनीसुद्धा इथं झाडं लावलेत जेणेकरून पुढच्या जनरेशनला हा प्रॉब्लेम येणार नाही किंवा ते सतर्क राहतील याच्या बाबतीत आम्ही एक एक नवीन असा वेगळा उपक्रम घेतला आहे त्याबद्दल मी शाळेच्या सगळ्या मुलांचे व पेरेंट्सचे खूप खूप आभार मानतो सगळ्या क्रीडाई मेंबर्सचे आभार मानतो आणि ओ साहेबांनी पूर्ण वेळ दिला त्यांनी यावर्षी वर्षी पंचवीस हजार झाडं लावायचा कोपरगावचा मानस आहे त्याच्यात एक खारीचा वाटा होऊन आम्ही बी कडे त्याच्यात एक मदत करतो आहे असंच पुढेही आम्ही तुम्हाला साथ देऊ धन्यवाद आज आपण क्रीडाई कोपरगाव यांच्या वतीनं या ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केला होता त्यासाठी सर्वजण क्रीडाईचे मेंबर्स वृक्षारोपणासाठी आलेले आहेत या ठिकाणी कोपरगाव नगर परिषदेमार्फत या ठिकाणी आपण जे आवाहन केलं होतं की जे जे एन जी ओ ज्या संस्था इच्छुक आहेत त्यांना वृक्षारोपण करण्यासाठी त्याप्रमाणे त्याला प्रतिसाद देत क्रीडाईनं चांगला दरवर्षीप्रमाणे सृत्य उपक्रम घेतलेला आहे विशेष म्हणजे या क्रीडाईचे जे वृक्षारोपण आहे त्याच्यामध्ये संगोपनाचं प्रमाण अतिशय चांगलं आहे आणि झाडांची मर नगण्य आहे त्यामुळं दरवर्षी जेवढी झाडं लावली जातात ती चांगल्या प्रमाणात वाढतात आणि त्यामुळं कोपरगाव शहर हरित सुंदर होण्यास निश्चितपणानं मदत होणार आहे आपल्या माध्यमातून सर्व गावातील एन जी ओ आणि सामाजिक संस्था गणेश मंडळं असतील सायकल क्लब असेल असोसिएशन्स असतील या सर्वांना नगर परिषदेच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी वृक्षारोपणामध्ये सहभाग घ्यावा त्यांना लागणारे जे वृक्ष आहेत ते नगर परिषदेमार्फत पुरवले जातील तर नगर परिषदेमार्फत पर किती झाडे लावण्याचं उद्दिष्ट आहे आणि त्याच्या संगोपनासाठी काही कोणावर जबाबदारी या ठिकाणी शासनानं आपल्याला सध्याला साडेबत्तीस हजार वृक्षांचं जरी टार्गेट दिलेलं आहे तर आपण मियवाकी पद्धतीनं एका प्लॉटमध्ये हजार झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी जे ओपन स्पेस आहेत ओपन स्पेस रस्त्याच्या दूरतर्फा आपण झाडं लावणार आहोत आणि आपण जो आरोग्य विभाग आहे त्याच्यावरती जबाबदारी दिलेली आहे आणि या ठिकाणी झाडं चांगल्या पद्धतीनं वाढतील याची आपण निश्चितपणाने काळजी घेऊ